आज या ठिकाणी नटराज नाट्यकला मंदिर आठ आणि नऊ आणि दहा या तीन दिवशी भरभरून बारामतीकरांनी आपल्याला प्रतिसाद दिला. ऐतिहासिक दुर्मिळ नाणे व नोटांचे प्रदर्शन इथं भरवण्यात आलं होतं. आपल्यासमोर दिसत आहे श्री राकेश शहाणे सर आणि त्यांच्या पत्नी शिवकन्या. आपण आज त्यांना विचारूया की सर, आज तुम्हाला काय वाटतंय बरं, या ठिकाणी आज तुम्ही बारामतीकरांच्या साठी हे प्रदर्शन आणलं होतं. अं, नमस्कार सर.
बारामतीत आपण म्हणजे बारामतीच्या इतिहासात प्रथमच आपण दुर्मिळ नाणी आणि नोटांचं म्हणजे चोवीसशे वर्षापासूनचे जे नाणी आहेत त्यांचं प्रदर्शन भरवलं होतं. तीन दिवस होतं, आठ नऊ दहा फेब्रुवारी, सकाळी दहा ते संध्याकाळी नऊपर्यंत होतं. तर तीन दिवसात एवढा प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे, मला असं वाटलं नव्हतं की एवढा प्रतिसाद बारामतीकरांकडनं मिळेल. बाहेरनं फार श्रीरामपूरवरनं, साताऱ्यावरनं, सोलापूर, कराड, सांगलीवरनं लोक प्रदर्शन बघण्यासाठी आले. की आत्तापर्यंत खरेदी विक्रीच्या स्टॉलचं प्रदर्शन भरपूर ठिकाणी झालेलं आहे नाणी आणि नोटांचं, पण वैयक्तिक एकूण एका कॉईनची माहिती, त्याचं इयर, त्याचं मेटल कुठलं, काय कुठलं, सगळं माहिती त्याच्यावर म्हणजे मी सगळी त्याच्यावर टाकलेलीच आहे. तर ती माहिती सगळी बघण्यासाठी लोक आलते. आणि पुण्याचे जे कॉईनेक्सचे बस्ती सोळंकी सर आहेत, तर त्यांचा मला फोन आलता की तुम म्हणजे तुमच्या फ्रेमची तिथं म्हणजे चर्चा होत आहे की एवढ्या लाईट वेट फ्रेम तुम्ही कसं काय केल्यात, कारण का शक्यतो खाली ग्लास, त्याला साईडला बॉर्डर लाकडी पट्टीची, हेवी वेट होतं सगळं, तर तुम्ही एवढ्या शंभर फ्रेम केल्यात आज, तर एवढ्या लाईट वेट कशा केल्या? तर त्यांनी मला पर्सनली फोटो पाठवायला लावले. ती म्हटली की तुम्ही कशा प्रमाणात म्हणजे कशा पद्धतीने फ्रेम बनवलेत ते मला पाठवा नक्की. एवढ्या लाईट वेट प्रकारचं म्हणजे चांगली भरपूर लोकांपर्यंत गेली. आणि ह्याच्यामध्ये सगळे आमचे रील स्टार मित्रांचा, जे अजून यूट्यूब यूट्यूबवाले आमचे मित्र विक्रांत सर, त्यांचं व्ही बी ब्लॉग आहे, व्ही बी ब्लॉग बारामती त्यांचं चॅनल आहे. तर ते अशा प्रमाणात सर सर्वांचे सर्वांचे आभार, बारामतीकरांचे आभार. अजून आमचे मित्र बिंग बारामतीकरचे भरत दळवी त्याचे पण आभार, साक्षी जगताप रील स्टार क्वीन त्यांचे पण आभार. म्हणजे सर्व बारामतीकरांनी भरपूर साथ दिली. तीन दिवस भरपूर सगळे आपले बारामतीकर येऊन बघत होते, बाहेरच्या गावातले पण सगळे आपले इतिहासप्रेमी सगळे बघत होते. त्यामुळे त्या सर्वांना मनापासून धन्यवाद आमचा.
धन्यवाद सर. आता शेजारी त्यांच्या पत्नी आहे शिवकन्या मॅडम. मॅडम नमस्कार. आज या ठिकाणी जे तुम्ही प्रदर्शन आणलं होतं बारामतीकरांसाठी, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे बारामतीकरांना?
अ, नमस्कार. आज तर तुम्ही सर्व मला ओळखतच असाल. आज तर मी अ, बारामतीच्या कॉईनमॅनची मिसेस अशी ओळख करून द्यायला मला खूप अभिमान वाटतोय. तीन दिवस आम्ही जे प्रदर्शन घडवलं होतं, तर बारामतीकरांनी इतका छान प्रतिसाद दिला आम्हाला. ते म- आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की ते आम्हाला इतकं प्रेम देतील. आम्हाला खूप छान वाटलं. सर्वांनी भरभरून अ, ह्या प्रदर्शनाचा आनंद घेतला, नाण्यांची माहिती घेतली. पण ह्या सगळं प्रदर्शन घडवण्या हे सगळं प्रदर्शन लोकांपर्यंत पो- पोहोचवण्याचं सगळ्यात मोठं क्रेडिट आम्ही मीडियाला देऊ. त्यामध्ये बिईंग बा बारामतीकरचे भरत सर, अ, मराठा अ, साक्षी असं इंस्टाग्रामचं पेज आहे साक्षी जगताप आणि यूट्यूब चॅनल आहे व्ही पी व्लॉग्स म्हणून विक्रांत सरांचं. ह्या सर्वांचं सगळ्यात मोठं क्रेडिट आहे की त्यांनी लोक घराघरात प्रत्येकाच्या मोबाईलवर आमच्या प्रदर्शनाची माहिती पोहोचवली. ह्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. त्यांच्यामुळं आज त्यांच्यामुळं आज आम्हाला अ, एवढं सगळं अ, प्रेम सर्वांकडून मिळा मिळतंय.
धन्यवाद मॅडम.
त्यांच्या आयुष्य त्यांच्या आयुष्यभर अशी साथ राहील आमच्या प्रदर्शनाला अशा आशा बाळगतो.
नक्कीच नक्कीच. आणि मी तुम्हाला सर सांगतो, माझी जिथं जिथं तुमचं एक्झिबिशन असेल ना तिथं पहिला मी तुमच्यापाशी असेल.
धन्यवाद सर, तुमचं प्रेम असंच कायम राहून द्या.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बारामतीकरांनी असं प्रेम दिलं, असंच प्रेम पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण जगात आम्हाला मिळू द्या. आमची कॉईन कॉईनची माहिती, चलनाची माहिती प्रत्येक मुलाच्या मनावर, हृदयावर अं, आम्हाला प्रतिबिंब करायचंय. त्या अं, नाण्यांचं इतिहास आपला स- जतन करायचा आहे.
ऑनलाईन ट्रान्झॅक्शनमुळे एवढं दुर्मिळ होत चाललेत नाणी, त्यासाठी ही संकल्प त्यासाठी ही संकल्पना आपण घेतलेली आहे हाती.
हम्म. म्हणजे आपला इतिहास अं, सर्वांनी जतन करावा हीच आमची इच्छा महाराजांचरणी.
तर बघा, आज या ठिकाणी आठ, नऊ आणि दहा या तीन दिवशी जे बारामतीकरांसाठी असं जबरदस्त श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या अं, म्हणतात ना शिवरायामधली नाणी, शिवकालीन नाणी, दुर्मिळ नाणी, अशी नाणी तुम्हाला पैसे देऊनही कुठे बघायला मिळणार नाही. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि जरूर तुम्ही शिवराई, जसं की मॅडमने आपल्याला सांगितलं, प्रत्येकांच्या अं, घरामध्ये देवाऱ्यामध्ये शिवराई पाहिजे. आपण देवाला पुजतो ना, देव आपले एकच होते श्री छत्रपती शिवाजी महाराज. आज त्यांच्यामुळे तर आपण आज जिवंत आहे आणि आज आपलं घर आहे. त्यामुळे सगळ्यांनी सगळ्यांनी येत्या एकोणीस तारखेला आपली शिवजयंती होत आहे, या निमित्ताने मॅडमला कॉल करा आणि प्रत्येकाने आपल्या घरी शिवराई नाणं घेऊन जावा. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद सर आणि मॅडम.
जय. Thank you.